समाजकार्याचा पाया आणि राजकीय आशीर्वादाचं वलय या बळावर निलेश लंके आमदार झाले. शिवसेनेतून राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या निलेश लंकेंनी नंतर राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीतील ऐतिहासिक बंडाळीनंतर त्यांनी अजित पवारांचं बोट धरलं. तेव्हापासून ते अजित पवार गटाचे आमदार म्हणून कार्यरत आहेत. मात्र हेच निलेश लंके आता दोन गोष्टींमुळे चर्चेत आले आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाचे लागलेले बॅनर आणि अमोल कोल्हेंनी त्यांच्याच कार्यक्रमात दिलेली खुली ऑफर, ज्यामुळे निलेश लंकेंच्या मनात नेमकं काय आहे, ते अजित पवारांसोबत राहणार की शरद पवारांसोबत जाणार, असे अनेक प्रश्न Maharashtra ला सध्या पडले आहेत. पाहूयात याच प्रश्नांचा धांडोळा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की Maharashtra च्या स्वाभिमानाची Tutari दक्षिणेवर तुम्ही वाजवू शकतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
खासदार अमोल कोल्हेंच्या या वक्तव्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांच्या टाळ्या आणि शिट्ट्यांमध्ये मोठा राजकीय अर्थ आणि राजकीय भविष्यही दडलंय. कोल्हेंच्या या वक्तव्याने अजित पवार गटाच्या कानठळ्या बसल्या असतील, तर शरद पवार गटात उत्साह संचारला असेल आणि Maharashtra बुचकळ्यात पडला असेल, कारण शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी हे जाहीर वक्तव्य केलंय. कारण शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी हे जाहीर वक्तव्य केलंय ते अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात, आणि तेही थेट निलेश लंके यांच्या शेजारी उभं राहून. अमोल कोल्हे यांनी निलेश लंके यांना शरद पवार गटातून निवडणूक लढण्याची खुली ऑफर दिली आहे आणि त्यावेळी निलेश लंके यांच्या चेहऱ्यावरील भाव मात्र त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीचे गर्भित अर्थ सांगतायत. खरं तर Maharashtra च्या आणि सर्वपक्षीयांच्या भुवया उंचावण्याची सुरुवात तेव्हाच झाली जेव्हा निलेश लंकेच्या कार्यक्रमाचे बॅनर झळकले. लंके यांनी अहमदनगरमध्ये शिवपुत्र संभाजी महानाट्याचं आयोजन केलं होतं. त्याच्या बॅनरवर शरद पवारांचे फोटो दिसले आणि ते पाहणाऱ्यांनी अजित पवार गटातील आमदाराच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो कसा असा सवाल नगरकरांच्या तोंडी आला नसेल तरच नवल, कारण नेता अजितदादांचा आणि कार्यक्रमाचं निमंत्रण शरद पवारांच्या खासदाराला, त्यात गल्लोगल्ली लागलेले हे बॅनर. त्यामुळे निलेश लंके अजितदादांच्या मळ्यातून शरद पवारांच्या तळ्यात उडी मारणार का असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. या प्रश्नाभोवती संभ्रमाचा गुंता आणखीनच वाढवला तो सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी.
डॉक्टर कोल्हेंचा नगरला कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते तिथं लंकेंना एक अप्रत्यक्षपणे मदतच करत आहेत. त्यामुळे तिथं जर मदत ही केली जात असेल तर अपेक्षा आहे की विचाराला पक्कं राहणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे, पण आज त्या बाबतीत काय सांगता येणार नाही. चांगली गोष्ट आहे, हळूहळू सगळ्याच आमदारांच्या पोस्टरवर साहेबांचे फोटो हे आपल्याला दिसायला लागतील.
एकतर ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये मी सगळ्यांच्याच संपर्कात असते, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधींनी एका लोकशाहीमध्ये डायलॉग हा असलाच पाहिजे या मताची मी आहे. त्यामुळे चर्चा विकास कामासाठी असतील किंवा अनेक काही कामं असतात प्रत्येक भागामध्ये, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माणुसकीच्या नात्याने करायच्या असतात आणि लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे.
अहमदनगर दक्षिण हा खरं तर चर्चेतला मतदारसंघ. निलेश लंके यांना सामाजिक कार्याची जोड आणि तळागाळापर्यंत त्यांचा तगडा जनसंपर्क. त्यांना लोकसभेसाठी अजित पवारांकडून उमेदवारी मिळण्याची आशा आहे. मात्र त्यांचे कट्टर विरोधक सुजय विखेही भाजपकडून लोकसभेसाठी गळ टाकून बसले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील हे बापलेक मोठी राजकीय महत्वाकांक्षा घेऊन भाजपत आले आहेत. म्हणूनच सुजय विखे यांना लोकसभेच्या तिकिटाची स्वप्न पडतायत. मात्र अहमदनगर दक्षिण लोकसभेसाठी विद्यमान भाजप खासदार सुजय विखे पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. निलेश लंके हे सुजय विखे पाटलांचे कट्टर राजकीय विरोधक आहेत. निलेश लंके अजित पवारांसोबत असल्यानं सुजय विखे आणि निलेश लंके महायुतीत आहेत. पुन्हा एकदा सुजय विखे पाटलांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. म्हणून निलेश लंकेंनीही शरद पवार गटातून तिकिटाची बेगमी केल्याची चर्चा आहे. अशा सगळ्या परिस्थितीत लेकाच्या उमेदवारीसाठी आग्रही असलेल्या राधाकृष्ण विखेंना मात्र बोलताना तारेवरची कसरत करत ठोस काही बोलता आलं नाहीये.
निवडणूक लढवण्याची सगळ्यांनाच अधिकार आहेत, त्यामुळे त्याने निवडणूक लढवणं काय यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे, काही कारण नाही आहे.
त्यांची नाराजी दूर करणार तुम्ही?
तर काही ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर ते अजितदादा समेत आलेले आहेत, ते अजितदादानेच ते ठरवायचे याच्यात काय करायचं आहे. पण असं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे. आता काही त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही आहे.
तर अशी ही अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची सध्याची गोष्ट, ज्याची वाट अनेक शक्यतांचे वळसे घेऊन जाते आहे. अनेक संघर्षाच्या ठिणग्या इथं आहेत आणि संभ्रमाच्या अनेक निसरड्या पोटवाटाही. त्यामुळे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलेले निलेश लंके लोकसभा तिकिटाची वेळ साधणार की शरद पवार गटाची Tutari फुंकून अजितदादांच्या कानठळ्या बसवणार याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. सुनील भोंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.